Prashant Koratkar ला जामीन नाकारलेला आहे. ही सगळ्यात मोठी बातमी. Kolhapur कोर्टानं हा Prashant Koratkar ला झटका दिलेला आहे. Prashant Koratkar चा जामीन अर्ज फेटाळून लावलाय. ही सगळ्यात मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देतात आपले प्रतिनिधी प्रताप नाईक. प्रताप, काय नेमकं Prashant Koratkar ला जामीन नाकारण्यात आलाय?
Prashant Koratkar याचा जामीन नाकारलाय. कळंबा जेलमधील त्याचा मुक्काम वाढलाय. एका अर्थानं Prashant Koratkar ला मोठा दणका बसला असं आपल्याला म्हणता येईल. सुरुवातीला आपण पाहतो की पोलीस कस्टडी झाल्यानंतर 14 दिवसाची न्यायालयीन कस्टडी देण्यात आली होती आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय की Prashant Koratkar याच्या वतीनं जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. 2 दिवसापूर्वी कोर्टानं सुट्टीच्या कोर्टानं त्याचा जामीन अर्जावर आज निकाल राखून ठेवलेला होता. आज आपण पाहतो की दोन्ही बाजूनी युक्तिवाद झाल्यानंतर कोर्टाने हा जामीन फेटाळला आहे. जामिनाची कारणं काहीच वेळेत आपल्याला कळतील, पण एका अर्थानं आपण बघतोय Prashant Koratkar याला मोठा दणका बसलेला आहे. सरकारी पक्षानं जो युक्तिवाद केला आणि त्याचबरोबर असीम सरोदे यांच्या वकिलांनी जो युक्तिवाद, असीम सरोदे यांनी जो युक्तिवाद केला त्याच्यानुसार आपण पाहतोय की कोर्टाने Prashant Koratkar याचा जामीन नाकारून त्यांना एक मोठा दणका दिलेला आहे. एकूणच आपण पाहतोय की कोरटकरला दिलासा मिळाला अशा प्रकारचं एक वाटत होतं त्याच्या वकिलांना, पण आता सध्याच्या घडीला आपण पाहतो की कोरटकरला जेलचीच हवा खायला लागणार आहे. उद्या कदाचित सत्र न्यायालयात पुन्हा जामिनासाठी कोरटकर अर्ज करू शकतो, पण सध्याच्या घडीला दिवाणी न्यायाधीश SS तट यांनी या ठिकाणी आपण पाहतोय की जामीन नाकारलेला आहे. एका अर्थाने Prashant Koratkar याला मोठा फटका बसलेला आहे.
निश्चितच प्रताप, आज नेमकं कोर्टात काय युक्तिवाद झालाय?
आपण पाहतो की दुपारच्या सत्रामध्ये जवळपास 1 तास युक्तिवाद झाला. सुरुवातीला Prashant Koratkar याच्या वकिला जे आहेत त्यांनी आमचा जो असलील आहे तो या ठिकाणी शिवभक्त आहे. या सर्व घटनेच्या पूर्वी तो रायगडवर गेलेला होता, शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झाला होता, अशा प्रकारचा मुद्दा मांडला आणि त्याचबरोबर आम्ही अशा प्रकारची अवमान कोणाचाही केलेला नाहीये हा मुद्दा रेटण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर जर जामीन दिला तर आम्ही कुठल्या प्रकारचा धोका निर्माण करणार नाही हे आम्ही कोर्टाला आश्वस्त करतो अशा प्रकारची भूमिका मांडली होती. पण दुसरीकडे सरकारी वकिलांनी मात्र आपण पाहतो की Prashant Koratkar हा एक नंबरचा पळपुटा माणूस आहे. एक एक महिना तो पोलिसांच्या हाती लागलेला नव्हता, अनेक शहरं काळामध्ये तो गेलेला होता.
बरं,
अशा प्रकार.
अगदी अगदी.